साखर कारखान्याच्या गेटसमोर कर्मचाऱ्यांचे साखळी उपोषण सुरू. पानगाव येथील पनगेश्वर शुगर मिल्स लिमिटेड या कारखान्यातील कामगार कर्मचारी यांचे हक्काचे थकीत रक्कम न देता कारखान्याची विक्री व हस्तांतरण झाले आहे. या विरोधात कारखान्याच्या मुख्य गेटवर कर्मचाऱ्यांनी साखळी उपोषण सुरू केले आहे. कर्मचाऱ्यांनी दिलेल्या निवेदनात नमूद केले आहे की, आम्ही सर्व कर्मचारी पनगेश्वर शुगर मिल्स लिमिटेड, पानगाव, तालुका रेणापूर, जिल्हा लातूर या साखर कारखान्याच्या स्थापनेपासून कर्मचारी आहोत. स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे हयात असेपर्यंत आमचे पगार नियमित होत होते. त्यांच्या पश्चात आमचा पगार, ग्रॅज्युटी व पी एफ बाबत अनियमितता झाली. तसेच सदर कारखान्याकडे आमचे हक्काचे तीन वर्षाचे पगार, ग्रॅज्युटी, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी, पी एफ येणे बाकी आहे. त्यामुळे आमच्या कुटुंबावर उपासमारीची वेळ आली आहे. तसेच आमच्या मुलाबाळांचे लग्न मोडले, शिक्षणापासून मुलं वंचित राहण्याची वेळ आली. यामुळे आम्ही पूर्वीच्या व्यवस्थापनाकडे वेळोवेळी निवेदन देऊन अनेक वेळा आंदोलनही केली, तरी पण आमच्या मागण्याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले व कोणा कोणालाही माहिती न होऊ देता व कर्मचारी कामगार यांच्या थकीत वेतनाची तरतूद न करता अंबाजोगाई येथील विमल ॲग्रो फूड्स प्रा लिमिटेड या कंपनीस कवडीमोल किमतीत कारखान्याची विक्री केली. हे आम्हा सर्व कर्मचाऱ्यांना कळाल्यास आम्ही चौदा पाच दोन हजार पंचवीस रोजी कारखाना मुख्य गेटसमोर साखळी उपोषण सुरू असताना दिनांक एकोणतीस पाच दोन हजार पंचवीस रोजी Vimal agro foods private limited ही कंपनी कारखान्याच्या ताब्यात घेण्यात आली असता त्यांनी आमच्या सर्व कर्मचाऱ्यांशी चर्चा करत मागील थकीत देणे देऊन तुम्हा सर्व कर्मचाऱ्यांना कामावर घेण्याचे आश्वासन देऊन उपोषण सोडवले. यानंतर विमल ॲग्रो कंपनीच्या व्यवस्थापनाने दिलेले आश्वासन अद्याप पाळले नसून आम्ही आंदोलन केले तरी आमच्या मागणीचे निवेदन सर्व व्यवस्थापक घेण्यास तयार नाहीत. याउलट आमच्यावर मनुष्यबळाचा वापर करून दबाव आणण्याचा प्रयत्न करत आहेत. यामुळे आम्हाला नाईलाजास्तव तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून कारखान्याच्या गेटसमोर आमच्या मागण्या मान्य होईपर्यंत लोकशाही मार्गाने साखळी उपोषण करणार आहोत, असे या निवेदनात नमूद केले आहे. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.